महानगरपालिका प्रशासनाच्या वतीनं गजानन मंदिर परिसरात फळ विक्रेत्यांवर कारवाई करण्यात आली आहे. या भागात बसण्यास त्यांना मनाई केल्याने विक्रेत्या महिलांनी महानगरपालिकेमध्ये धाव घेऊन आम्हाला व्यवसाय करण्यासाठी पर्यायी जागा उपलब्ध करून द्या अशी मागणी केली आहे. पाहुयात.
काय समस्या आहे मावशी आज तुम्ही कोण
नगरपालिकेचे लोक येतात, आमचे माल पूर्ण उचलून घंटा गाडीमध्ये टाकतात, आम्हाला लोटलाट करतात. आम्हाला जागा पाहिजे.
कुठे पाहिजे? कुठं?
गजानन मंदिरच्या कोपऱ्याला असं
कॉर्नरला पाहिजे, कोपऱ्याला सरकून माग
एक मिनिट
आमच्याकडं काय
असले.
त्यांना बोलू द्या त्यांना.
तारेला खेटून मागं बसणार आम्ही एवढ्या आठ नऊ बाया. आम्हाला दोन दोन पाट्याची जागा तिथं पाहिजे.
हम्म. म्हणजे ते गजानन मंदिरशिवाय दुसरीकडे जागा नाही पाहिजे तुम्हाला?
नाही, दुसरीकडे दिली तरी चालेल, पण पाहिजे.
हां हां. का काय व्यवसाय करता तुम्ही?
कुठं का असत नाही. आम्ही फ्रूट विकतो.
फ्रूट विकतात.
वीस हजाराचा माल नेला दादा, मी तीन दिवस ॲडमिट झाले.
हम्म,
परत पण देत नाही ते माल.
हम्म.
छत्र्या नाही, काटा नाही, माप नाही, पाट्या नाही.
किती नुकसान झालं तुमचं?
आमचं झालं, माझं झालं वीस हजाराचं नुकसान.
हम्म. तुमचं नाव?
सुमन जोडले.
माझा तीस हजाराचा माल नेला.
हम्म, हम्म.
अशी लोटालाटी गेली त्या लोकांनी, हातातले घेऊ घेऊ परेशान झाले, नुसतं असं ढोकू ढोकू बेजार झाले.
हम्म. तुमची काय नेमकी मागणी आहे?
माल माझा दोन कॅरेट आंबे नेले, एक खरबुजाचं नेलं, अंगूरचं नेले दोन,
हम्म. हम्म.
तेच फ्रूटच आमचे सगळे.
हम्म. नाही तुम तुमची मागणी काय?
अंजीरचं एक नेलं. आमची तेच मागं सरकून बसण्याची जागा तिथं मागणी आहे.
जागा पाहिजे.
पर्याय जागा द्या असं काही आहे काही?
हो हो हो, कुठं तरी आम्हाला जागा भेटाव.
हा,
कुठं तरी पण पोटा पाण्यासाठी.
बोला ना काय.
त्याच्यावरच पोट आहे आमच्यावाला, बाकी कोणीच नाही, करता नाही कोणी, काहीच नाही.
हम्म.
बरं, आता
हां, बोला ताई.
बोला.
आम्ही गजानन मार्केटला आज वीस वीस वर्ष झाले तर तिथंच माल विकतो आम्ही.
हम्म.
तेव्हापासून आम्हाला फक्त यायचे उठवायचे, पण तरी पण आम्ही तिथं कोपऱ्याला बसून आम्ही पाट्या लावतो, विकायचो.
हम्म.
पण आता असं केलं त्यांनी की लगे आम्हाला कायमचं तिथलं उठून दिले. तर त्यामुळे आमचे लेकरं बी लहान लहान आहेत, आम त्यांचं शिक्षण पाणी कशावर करायचं, आम्ही काय करायचं?
हम्म. हम्म.
आम्हाला कुठंतरी जागा देण्यात यावी, हीच आमची नम्र विनंती आहे सगळ्यांची, की सगळ्या
हम्म.
कुठला आधार नाही, काही नाही.
महिला मिळून मन म्हणणं आहे त्यांचं की आम्हाला कुठंतरी कोपऱ्यात जागा द्या तिथंच, किंवा तुम्हाला ते आसन जागा तर कुठंतरी आम्हाला ती
हम्म.
देऊ शकता.
जागा द्या.
हम्म.
आम्हाला विकण्यासाठी कसं तरी आमचा आम्ही घरसंसार त्याच्यावर भागवतो, कारण आमचे कर्तेधर्ते कोणी नाही.
बोला.
तुमचं नाव?
लता गोरख कोकणे.
हां, काय?
लक्ष्मीबाई संत्रे.
हां.
माझं चे अंजीरचं कॅरेट, चिकूचं कॅरेट उचलून त्यानं कचऱ्याच्या गाडीत टाकले, हातातून इसकू इसकू घेऊन.
हम्म. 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 तर तुमची नेमकी मागणी काय आता?
आता मागणी काय, आम्हाला तिथे दोन दोन पाट्या बसायला जागा द्या,
काही नाही, आम्हाला नुसतं बसायला जागा आहे.
हम्म.
एवढीच मागणी आहे आमची.
हम्म.
सगळीकडे चाली गजानन मंदिरलाच फक्त बाया बायाला बसू देऊन राहिले. सगळीकडे धंदे करू राहिले, तिडं बाजूला करू राहिले लोक धंदे, फुलावाले करू राहिले, मटक्यावाले करू राहिले, समोर गाड्या बी लावू राहिले.
आम्ही काय केलं मग?
हम्म.
फक्त आम्हाला एवढ्या जणीलाच ते बसून देऊ राहिले तिकडे मंदिरला.
आम्ही काय केलं म्हणा?
ते म्हणते तुम्हाला अधिकार नाहीये म्हणते तिकडं बसायचा. बाकी सगळ्याचे धंदे होऊ राहिले तिकडं, तिडंच मंदिरला होऊ राहिले, त्यांच्या डोळ्यात देखत होऊ राहिले धंदे.
हम्म.
आम्ही काय केलं?
मग आम्ही सात आठ जणी काय केलं त्याला काहून बसू द्यायना?
मी आज एकच आंब्याचं कॅरेट आणलं होतं, ते बी सुद्धा त्याने लाताना आज फेकून दिलं मायावाला.
हा, बाकीचे सगळे धंदे चालू, आम्ही का त्याला
ठीक आहे.
तिकडं साहेबाला म्हणा तुम्ही येऊन पाहा, सध्या तिकडं
मग कसं वाटू लागलो?
शहागणला तर
तुम्ही
चालू धंदे.
चालायला रस्ता नाही.
आज आज कोणाला भेटायला आले इथं?
वावळे साहेब.
हां, भेटले का वावळे साहेब?
नाही, मीटिंग मध्ये
नाही, ते नाही, मीटिंग मध्ये म्हणे नाही म्हणे
हम्म.
आम्ही त्याला भेटल्याशिवाय जाणारच नाही आता, इथंच भेटणार.
काही.
मग त्यानं
आम्ही नवीन आहे म्हणून बसू देत नाही दुसरीकडे आम्हाला.
हां,
सगळीकडचे धंदे तुम्ही नाही
आता आम्ही तिथले जुने आहे.
त्यांना बोलू द्या ना, त्यांना बोलू द्या.
तिथलेच बंद आहे तर सगळीकडचे बंद करा.
वीस पंचवीस वर्षापासून आम्ही तिथं मालिक तो ना भाऊ, दुसरीकडे आम्हाला कोणी बसू देत नाही.
साहेब तिकडं जागीच आम्हाला फक्त
हम्म, हम्म.
काने कोपऱ्याला बसा तर धंदे होत नाही.
हम्म.
पण सगळे हातगाड्यावाले लावून राहिले ना तिथंच आमच्या देखत, आणि आम्ही ब- बाया
आम्हाला हाऊस थोडी रोडावर बसायचं, जसे त्याला भीती तशी आम्हाला भीती आहे मरायची.
ओके, तुमचं नाव?
बायाला ते बसून देऊ राहिले ना.
सत्यभामा राऊत.
आज इथंच उपासनला इकडंच
जाऊन काय फायदा आहे घरी आम्ही?
सगळीकडचे त्यांनी फळ फ्रूट सगळीकडचे बंद करायला पाहिजेत.
बसणार आहे आज आम्ही.
बर, मग आमचं
मंदिरचं बंद तर चौकडचंच बंद पाहिजे.
घर क- किरायचे आमचे लेकर शिक्षण पाण्यावाले, काम धंदे
कारण शहागंजच्या मार्केटला तर चालायला रस्ता नाही आहे
एक मिनिट, एक मिनिट.
नाही,
लोकायला.
हां.
शहागंजला जे लोक मालिक ते तिथं चालायला सुद्धा रस्ता नाही, ती मंडी चालू आहे. तुम्हाला सांगते इकडं याला पण चालू आहे, अं, मुकिंदवाडीला चालू आहे,
सगळीकडे चालली मंडी. अहो तिकडं बाजूला धंदे करू राहिले आज लोक.
हम्म.
शामीर दर्ग्या तिकडं पण चालू आहे. सगळीकडे रोडवरच धंदे आहेत. आणि हा धंदा जो आहे तो रोडवरच चालू असतोय.
आम्ही काय केलं मग? तेच म्हणजे मग आम्ही काय केलं?
कारण गल्ली बोळ्यात धंदा होतच नाही. गल्ल्यात कोणी येणार नाही माल घ्यायला, लोकांना काही माहीत पडत नाही गल्लीत काय
आता हे मुसलमान आणि माल
हम्म.
लावलंय म्हणून.
हम्म.
कारण कसं आहे, घरातला धंदा नाही. ते लोक म्हणते तुमच्या घरापुढं बसा, तुमच्या गल्लीत बसा, हे गल्लीतला धंदा नाही. कारण जो धंदा आहे हो रोडवरला आहे. आम्ही काय दुसरं काही वाईट विकत नाही.
आमच्याकडे फक्त काय दोन दोन पाटे,
आम्ही काय दारू पाणी
थांबा
आम्ही काय
घेऊन बसलेलो
थोडं.
हातगाड्या नाही, काय नाही.
नाहीत रोडवर. आम्ही जे विकतो ते आपल्या लेकरा आणि सगळ्यांच्या शरीरासाठी चांगलं असतं हे फळ फ्रूट म्हणजे म्हणजे सगळ्यांसाठी चांगलं आहे, म्हणून आम्ही तोच धंदा चांगला शोधलाय आणि तोच धंदा करतो फळ फ्रूटचा.
पंचवीस पंचवीस वर्ष झाले
तरी सुद्धा हे लोकांना मान्य नाही आहे. का मान्य नाही? कारण आम्ही आमचं सगळं काही संसार त्याच्यावरच धकवतो.
सोऱ्या थोडी करतो.
आज आमचे लहान लहान लेकरं होते तोपर्यंत आम्ही तेव्हापासून आम्ही धंदा चालू केलेला आहे. आणि आता लहानचे मोठे लेकरं त्याच्यावरच गेलेत आम्ही फळ फ्रूट.
वीस वीस वर्ष झाले आम्हाला त्या जागेवर.
एवढं कोणाच कोणी दिलं नाही
चालेल.
का धंदा आम्हाला करू देत नाहीत हे लोक?
मंदिरला त्याच्या आधी.
ओके.